महिना मोठ्या संघर्षाचा तरी भाग्यातून लाभाचा. जीवनातील प्रत्येक संघर्ष हा तुमच्या आत्मबलाची परीक्षा घेत असतो. धैर्य आणि संयमाने त्याचा सामना करून तुम्ही ते पार करू शकतात. ही बाब सिंह राशीच्या जातकांनी या काळात लक्षात घ्यावी. सिंह राशीचे स्वामी रविदेव हे या काळात स्वतः शनिदेवांसह प्रवास करीत आहे. रवी आणि शनी हे पिता पुत्र असले तरी ते आदर्श शत्रू मानले जातात. त्यामुळे पुत्र असलेल्या शनिदेवांसोबत राशी स्वामी रविदेवांचं गोचर हे तुमच्या मनात कुठेतरी संघर्ष निर्माण करतं आणि त्याचा तुमच्यावर, तुमच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव घडून येतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव या काळात आपल्या शत्रू राशीत म्हणजे शनिदेवांच्या राशीत, शनिदेवांच्या युतीत निर्बली अवस्थेत प्रवास करीत आहे. विशेष बाब म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुमच्या अष्टम स्थानात जातील. तिथे सुद्धा तुमच्यासाठी संघर्षाचे अनेक योग निर्माण होतील. मात्र संघर्षातून यश प्राप्त करण्याचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. साहजिकच या सर्वांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर घडून येणार आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमच्या द्वितीय स्थानात केतू ग्रह विराजमान आहे, तर धनेश या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे अचानक धन प्राप्त होणं हा विभाग जरी येत असला तरी धनप्राप्तीतून समाधान फारसं प्राप्त होत नाही. संघर्ष निर्माण होणं, माणसं दुरावणं आणि त्यानंतर धन प्राप्त होणं असा विभाग इथे अनेक वेळा दिसून येतो. म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात मीन राशीत उच्चीचे झालेले आहे, त्यामुळे ते तुमच्यासाठी अनेक शुभ संधी निर्माण करीत आहे. अर्थात धनलाभ होणं, अचानक धनलाभ होणं किंवा विपरीत परिस्थितीत धनलाभाच्या संधी निर्माण होणं असे अनेक शुभ प्रभाव ते तुम्हाला देणार आहेत.
मात्र परिश्रमाला पर्याय नाही. परिश्रम केल्यानंतर यश प्राप्त होणं असा विभाग इथे समोर येईल. थोडक्यात तुमचे परिश्रम अधिपती उच्चीचे आहेत. धनलाभ देण्यासाठी ते बाध्य झालेले आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे वास्तूतून लाभ होणं, जुन्या वास्तूतून लाभ होणं किंवा तुमच्या बांधकाम व्यवसाय असेल, प्लॉटिंगचा व्यवसाय असेल तर त्यातून लाभ होणं असे अनेक शुभ प्रभाव या काळात तुम्हाला प्राप्त होतात. आईच्या आरोग्याची काळजी घेणं देखील तुमच्यासाठी आवश्यक आहे, कारण तुमचे चतुर्थेश शत्रू राशीतून प्रवास करीत आहे. अर्थात त्याचा तुमच्या आईच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. मात्र गुरुदेवांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर असल्यामुळे अनेक बाबतीत शुभ घटना घडण्याची शक्यता निर्माण होत आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या सिंह जातकांनी या काळात थोडा अधिक अभ्यास करावा. माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ प्रगतीचा आहे, तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ फार मोठा यशाचा राहील. संतती सुख, संततीपासून सुख या दोन्ही गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहे. संततीची काळजी घ्या, त्यांच्या गुणांकडे लक्ष द्या, त्यातून तुम्हाला पुढे आनंददायक वातावरणाची निर्मिती होईल, कारण तुमची संतती ही प्रगती करणार आहे. संततीच्या यशात तुमचा आनंद समावलेला असतो. या काळात संततीची प्रगती होण्याचे योग निर्माण झालेले आहे. याशिवाय उपवर वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग देखील निर्माण झालेले आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांनी आपल्या आरोग्याची थोडी काळजी घेणं आवश्यक राहील. या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचे राशीस्वामी निर्बली आहेत, तर दुसऱ्या पंधरवाड्यात मीन राशीत ते जातील, जी तुमच्या अष्टम स्थानात येते. अर्थात या महिन्यातील तुमच्या राशीस्वामीचा प्रवास हा थोडासा खडतर आहे असं आपण म्हणू शकतो. दुसऱ्या पंधरवाड्यात खर मास देखील असेल, त्यामुळे सिंह जातकांना त्रास होण्याची शक्यता आहे. म्हणून या काळात तुम्ही आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. या दोन्ही आघाड्यांवर तुमच्यासाठी अर्थलाभाच्या संधी निर्माण झालेल्या आहेत. आर्थिक लाभ प्राप्त होणं, प्रगतीच्या संधी निर्माण होणं, प्रमोशनच्या संधी निर्माण होणं, व्यवसायातून योग्य प्रमाणात नफा समोर येणं असे अनेक विभाग इथे समोर येत आहे. म्हणून त्या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे.
त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती लाभस्थानात विराजमान आहे. अर्थात तिथे ते शत्रू राशीत जरी असले तरी लाभस्थानातील प्रत्येक ग्रह शुभफळ देतो. सिंह राशीसाठी मंगळ हा भाग्येश आणि चतुर्थेश असून राजयोगकारक आहे. त्यामुळे हा तुमच्यासाठी मोठा शुभ संकेत आहे असं आपण म्हणू शकतो. दुसरा शुभ संकेत म्हणजे तुमचे पंचमेश गुरुदेव अर्थत्रिकोण स्थानात विराजमान आहे. त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. याशिवाय सप्तम स्थानात शनिदेव शशराजयोग निर्माण करीत आहेत. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शुक्रदेव या काळात उच्च अवस्थेत विराजमान आहे. त्यांचं हे उच्चीचं गोचर तुम्हाला कर्माच्या दृष्टीने जरी सकारात्मक फळ देत असलं, अचानक धनलाभाच्या संधी देत असलं तरी अतिरिक्त परिश्रम करणं हा विभाग देखील इथे समोर येतो, कारण तुमचे कर्मेश अष्टम स्थानातून प्रवास करीत आहे. तिथे अडथळे निर्माण होत असतात. त्यामुळे निर्माण झालेला अडथळा सरकवून पुन्हा कार्य करणं हा विषय इथे समोर येतो. ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. बुधदेव या काळात नीचीचे अष्टम स्थानातून प्रवास करीत आहेत. अर्थात शुक्रदेवांद्वारे त्यांचा नीचभंग केलेला असल्यामुळे व लाभस्थानात भाग्येश स्वतः असल्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. मोठ्या प्रमाणात तुम्हाला लाभ प्राप्त होईल. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तुमच्या अष्टम स्थानामध्ये अनेक ग्रहांची गर्दी झालेली आहे. पत्रिकेतील अष्टम स्थान हे नैसर्गिक अशुभ स्थान मानलं जातं. तेथून अडथळे, अडचणी, संघर्ष हे विषय बघितले जातात. अर्थात अनेक प्रकारचे खर्च या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण होऊ शकतात. अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात. प्रवास होऊ शकतो, तर काही खर्च हे सकारात्मक देखील असणार आहे. म्हणजे शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी काही खर्च असणार आहेत, ज्यांना आपण सकारात्मक म्हणत असतो. म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीनं विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी 5, 14 आणि 24 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाचे कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 3, 11 आणि 21 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता 29 मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहेत. शनिदेव हे कर्माचे कारक मानले जातात. योग्य कर्म आणि त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात, आपली शुभ फळं देखील देतात. म्हणून या काळात योग्य कर्मासह योग्य दान करायला हवं. त्यानुसार सिंह राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही डाळ, नाचणीचं पीठ, लाल मिरची, गव्हाचं पीठ दान करू शकतात. विशेषतः रिमांड होममधील मुलांना या गोष्टीचं दान तुम्ही करायला हवं. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मार्च 2025 हा महिना सिंह जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात आपण पुढील राशीचं भविष्य समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. शुभम भवतु. धन्यवाद.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.